मराठा रेजिमेंटच्या 109 बटालियनच्या सायकल रॅलीचे कराड लाहोटीनगर येथे जोरदार स्वागत. लाहोटीनगर वासियांच्या स्वागताने मराठा बटालियन भारावली. मराठा रेजिमेंटच्या 109 बटालियनला 75 वर्ष पूर्ण झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वाप्रमाणे वागणाऱ्या या बटालियनची सायकल रॅली नुकतीच कराड येथे दाखल झाली. माजी सैनिक दीपक मुदगल यांच्या निवासस्थानी ही रॅली दाखल झाली होती. सदर रॅली कराड येथे दाखल झाल्याची माहिती मिळताच मनसेचे दादा शिंगण, अमर इंगवले आणि संपूर्ण लाहोटीनगर वासियांनी या रॅलीचे जोरदार स्वागत केले. ही रॅली तोरणा सिंहगड येथे जाणार आहे. या रॅलीची संकल्पना युनिटचे commanding officer colonel Basavaraj Patil यांची असून या रॅलीत मेजर विपिन कुमार, सुभेदार उमेश वळगड्डी, सुभेदार बसवराज पाटील व जवान सहभागी झाले आहेत. या रॅलीचे कराड येथे आगमन होताच लाहोटी नगरवासियांच्या वतीने या रॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले. या स्वागतामुळे संपूर्ण 109 मराठा बटालियनचे जवान भारावून गेले. स्वागतानंतर ही रॅली पुढील कार्यासाठी रवाना झाली. SPoriginative Sunil Parit, Karad.